कुठलाही तांदूळ न वापरता, idli स्टँडचा वापर न करता अगदी कढईमध्ये आज आपण idli बनवलेली आहे. एकदम कमी वेळेत भांड्यांचा कुठलाही पसारा न करता idli तयार झालेली आहे. एकच idli खाल्ली तर भरपेट असा नाश्ता होईल. इडलीची चव तर एकदम भन्नाटच झालेली आहे. खाण्यासाठी एकदम मऊ लुसलुशीत idli तयार झालेली आहे. डब्यासाठी तर उत्तमच रेसिपी आहे. कमी वेळेत आपल्याला ही रेसिपी करता येते. मऊ लुसलुशीत अशी idli तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. रेसिपी एकदम सोपी आहे आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. चला तर पाहूया कृती. कढईमधली idli बनवण्यासाठी इथे मी कुठल्याही तांदळाचा वापर केलेला नाही. मी इथे इडलीचा रवा वापरलेला आहे. डीमार्टमध्ये कुठ किंवा कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला हा इडलीचा रवा मिळून जाईल. idli बनवण्यासाठी मी इथे मेजरमेंटसाठी एका वाटीचा उपयोग केलेला आहे. इथे मी idli रवा वाटीच्या साहाय्याने मापून घेणार आहे. idli बनवण्यासाठी इथे मी वाटीने तीन वाटी इडलीचा रवा घेतलेला आहे. हा बघा, इडलीचा रवा असा जाडसर असतो. हा रोजच्या वापरातला रवा नाही आहे, हा इडलीचा रवा आहे. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात किंवा डीमार्टमध्ये सहज मिळून जातो. आता आपण तीन वाटी इडलीचा रवा घेतलेला आहे. आता त्याच्याबरोबर त्याच वाटीने आपण मोजून एक वाटी उडदाची डाळ घेणार आहे. तीनास एक असं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे तीन वाटी इडलीचा रवा घेतला की एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. सोबतच मी घेणार आहे अर्धा चमचा मेथी, ज्याच्यामुळे idli हलकी होते. आता हा इडलीचा रवा आणि उडदाची डाळ आपण स्वच्छ असं पाण्याने धुवून घेऊया. दोन तीन वेळा पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. इडलीचा रवा आणि उडदाची डाळ स्वच्छ अशी पाण्याने दोन तीन वेळा धुतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दुप्पट पाणी घालायचं आहे आणि डाळ आणि रवा भिजत ठेवायचा आहे. साधारण चार ते पाच तास आपल्याला डाळ आणि रवा भिजवत ठेवायचा आहे. मी दुपारी तीन ते चारच्या सुमारास ही डाळ आणि रवा भिजवत ठेवलेली होती. आता चार ते पाच तास झाल्यानंतर मी ही डाळ चांगली अशी वाटून घेणार आहे. चार ते पाच तास झाल्यानंतर उडदाची डाळ चांगली भिजलेली आहे. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात चांगली बारीक अशी वाटून घेऊया. भिजवलेली डाळ मी एकदम अशी वाटून घेणार नाही आहे, दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे. बारीक अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे, त्याच्यामुळे दोन बॅचमध्येच वाटून घ्यायची. डाळ वाटताना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मग वाटायची आहे, म्हणजे बारीक अशी वाटली जाईल.
तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी बारीक अशी डाळ वाटून झालेली आहे. आता ही डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पसरट आणि खोलगट अशा भांड्यामध्येच डाळ काढून घ्यायची आहे. भिजवलेली डाळ मी एक एक करून दोन बॅचमध्ये बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आता या वाटलेल्या डाळीमध्ये आपल्याला घालायचा आहे भिजवलेला इडलीचा रवा. रवा पण छान असा भिजला आहे. आता याच्यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. रव्यामधलं पाणी काढण्यासाठी आपल्याला रवा चांगला दाबून पिळून घ्यायचा आहे आणि मग वाटलेल्या डाळीच्या पिठामध्ये हा रवा आपल्याला घालायचा आहे. इडलीसाठी भिजत टाकलेला रवा आपल्याला असाच दाबून पाणी काढून घ्यायचा आहे आणि मग वाटलेल्या डाळीच्या पिठामध्ये आपल्याला हा रवा घालायचा आहे. आता आपल्याला इडलीचा रवा आणि डाळीचं पीठ चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. इडलीचा रवा आणि डाळीचं पीठ मस्तपैकी एकजीव झालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला पीठ एकत्रित करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं एकजीव झालं की आपल्याला हलक्या हाताने हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे मी हे पीठ एका दुसऱ्या खोलगट आणि पसरट अशा भांड्यामध्ये टाकणार आहे. आधीचं भांडं जरा छोटं होतं त्याच्यामुळे हे पीठ त्याच्यामध्ये मावत नव्हतं. आपल्याला मोठं खोलगट असंच भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण रात्रभर पीठ ठेवू तेव्हा दुसऱ्या दिवशी पीठ वरती फुगून येईल. अशा वेळेस आपल्याला भांडं कमी पडलं नाही पाहिजे. याकरता आपल्याला इथे मोठं खोलगट पसरट असंच भांडं वापरायचं आहे पीठ ठेवण्यासाठी. पीठ रात्रभर आपल्याला या भांड्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी ते तयार होऊन फुगून वरती येईल. पीठ थोडं जाडसर वाटत असेल तर याच्यामध्ये आपल्याला हव्या तेवढ्या प्रमाणात पाणी घालू शकतो आणि थोडं पातळ करून ठेवू शकतो आपण हे पीठ. आता इथे मला जेवढ्या प्रमाणात पीठ पातळ हवं आहे तेवढ्या प्रमाणात मी पाणी घातलेलं आहे आणि पीठ तयार होण्यासाठी ठेवलेलं आहे. चला तर मग हे पीठ फर्मेंटेशन करण्यासाठी ठेवूया. रात्रभर आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. साधारण सात ते आठ तास आपल्याला हे पीठ असंच ठेवायचं आहे. झाकण अजिबात उघडून बघायचं नाही आहे, म्हणजे पीठ चांगलं तयार होऊन वरती येईल, फुगेल चांगलं मस्तपैकी. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पीठ लवकर येत नाही, मग अशा वेळेस आपल्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि तो भांड्याभोवती चांगला गुंडाळून ठेवायचा आहे, म्हणजे भांड्याला चांगली ऊब लागेल आणि पीठ येण्यास मदत होईल. भांडं ठेवताना आपल्याला उबदार जागेवरच असं ठेवायचं आहे, गॅसच्या बाजूला किंवा असं उबदार जागेवर आपल्याला भांडं ठेवायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं येईल.
आता साधारण आठ तासानंतर आपण बघणार आहोत, उघडून पीठ आलेलं आहे बऱ्यापैकी. अजून ठेवायला पाहिजे होतं पण बऱ्यापैकी आलेलं आहे, फुगून वरती आलेलं आहे. आता आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. इथे मी मला जेवढ्या प्रमाणात पीठ पाहिजे होतं तेवढ्या प्रमाणात एका टोपामध्ये मी पीठ काढून घेतलेलं आहे आणि बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून मला ते दुसऱ्या दिवशी वापरता येईल. आता हे घेतलेल्या पिठामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि हे पीठ मस्तपैकी एकजीव करणार आहे. आजच्या रेसिपीचं नाव म्हणजे kadai idli. म्हणजे kadai idli म्हटलं साहजिकच आपण आज कढईमध्ये idli करणार आहोत. त्याकरता आपण एक कढई गॅसवर तापत ठेवण्यासाठी ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि या कढईमध्ये आपण एक डाव इडलीचं पीठ घातलं, त्याच्यावर मस्तपैकी झाकण ठेवलं आणि ही इडलीचं बॅटर दोन ते तीन मिनिट चांगलं शिजवून घेतलं. दोन ते तीन मिनिटांनंतर चांगली idli शिजल्यावर आपण हे बॅटर पलटी करून घेणार आहे. दोन्ही साईडनी मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत अशी idli तयार होते. कुठल्याही तांदळाचा वापर न करता, कुठल्याही idli स्टँडचा वापर न करता अगदी कमी वेळेत कमी भांड्यांचा पसारा करून आजची आपण idli तयार केलेली आहे. आजची idli म्हणजे बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. सगळ्यांना ही रेसिपी आवडेल, नक्कीच ट्राय करा. डब्यासाठी उत्तम रेसिपी आहे. एक idli जरी तुम्ही खाल्ली तरी भरपेट पोटभर असा नाश्ता होईल तुमचा. ही idli आपण सांबार किंवा चटणीसोबत सर्व करू शकतो. चवीला खूपच छान लागते, नक्कीच ट्राय करा एकदा. अशा पद्धतीने आपल्याला जेवढ्या प्रमाणात इडल्या तयार करायच्या आहेत तेवढ्या इडल्या तयार करून घ्यायच्या आहेत. idli करत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे, हाय फ्लेमवर idli शिजवायची नाही आहे. आज मी या कढई इडलीसोबत खाण्यासाठी गरमागरम सांबार तयार केलेला आहे. सुगंध तर मस्त घरात दरवळलेला आहेच. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि ज्याने कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्कीच करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका. चला तर मग खात राहा आणि मस्त राहा.